पतीचा एन्काउंटर करण्याची धमकी देत 18 लाख लांबवले. कोल्हापुरातील महिलेची फसवणूक. मुंबई क्राईम ब्रँचमधून बोलतोय. तुमचे पती मोठ्या रुग्णालयात नोकरीला आहेत. त्यांच्या बँक खात्यावर 20 लाख रुपये शिल्लक आहेत. त्याचे लोकेशन आम्ही पाहिलं आहे. तुमच्या पतीचा एन्काउंटर केला तर आम्हाला रिवॉर्ड मिळते, पण ते थांबवायचे असेल तर तातडीने 18 लाख रुपये ऑनलाईन पाठवा, अशी धमकी देऊन एका भामट्याने कोल्हापुरातील डॉक्टर महिलेस 18 लाखास गंडा घातला. डॉक्टर स्मिता अशोक सरुडकर, वय 46, राहणार प्रतिभानगर यांनी राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. 18 लाख रुपये ऑनलाईन वर्ग करण्यास भाग पाडणाऱ्या संशयिताचे बँक खाते गोठवण्यासाठी राजारामपुरी पोलिसांनी संबंधित बँकेस पत्रव्यवहार केला. व्हॉट्सअपवरून आलेल्या कॉलचा नंबर मात्र अजून पोलिसांना मिळाला नाही. 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर 2024 दरम्यान अनोळखी व्यक्तीने डॉक्टर सरुडकर यांना व्हॉट्सअप कॉल केला होता. त्यांचा आधार कार्ड नंबर, सध्याचे लोकेशन, बँक खात्याची वैयक्तिक माहिती देऊन विश्वास संपादन केला. तुमच्या पतीचा एन्काउंटर केला जाणार आहे, ते टाळायचं असल्यास पैसे द्यावे लागतील, असे त्यांनी सांगितले. तसेच स्वतःच्या बँक खात्यावर 18 लाख रुपये वर्ग करण्यास भाग पाडले. 2 ते 3 दिवसांनी आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर डॉक्टर सरुडकर यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी संशयिताचे बँक खाते गोठवण्यासाठी संबंधित बँकेशी मेलद्वारे पत्रव्यवहार केला आहे. तसेच ज्या नंबरवरून फोन आला त्या नंबरचा शोध सुरू आहे. मात्र संशयिताने सर्व्हरचा वापर करून कॉल केल्याने पोलिसांना अजून नंबर मिळाला नाही. सायबर पोलिसांच्या मदतीने संशयिताची माहिती काढण्याचे काम सुरू असल्याचे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी सांगितले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.